हाय, आज मी आले हत्ती बेटावर. मी आहे प्रज्ञा Datta Suryawanshi. हे बघा हत्ती बेट. तर आता चला जाऊया. हाय, हे बघा इथं किती लय झाड आहेत. अजून इथं प्राणी पण आहेत. अ, साप तर लय आहेत, हरिण पण लय आहेत आणि मोर. तर अजून हे जंगल आहे. हा, श्री दत्त मंदिर, श्री क्षेत्र हत्तीबेट देव देवस्थान न. अजून श्री दत्त लेणी आहे. तर हे बघा इथं आहे मंदिर. तर जाऊया. अरे चप्पल, तिथे दत्ताची मूर्ती आहे आणि इथूनच पाया पडायचं, कारण की नारळ पण नाही आणलं म्हणून. इथं मेडिटेशन रूम आहे. हे बघा,
जा मध्ये जा, मध्ये जा.
हे बघा, हा महादेव लेणी आहे. आणि मी घंटी वाजवते. हा पहा, पाताळलिंग लेणी आहे.
रमेश ते रमेश तिकडून खाली उतरला, काय बी घालून गाडी घेऊन गेला इकडून.
अजून ही आहे खर गुहा. हम्म. हा, अजून मध्ये लेणी आहे.
आता हे रनिंग झालं.
हे बघा, इथं ससा आहे ना, काळा आणि पांढऱ्या कलरचा.
आता आता सुरत आला, आता वाढवून नाही आता. हम्म.
हे आणि मध्य लेणी. हे बघा, पा व्हाईट आणि ब्लॅक कलरची ससा आहे. बघा किती क्यूट आहे. अजून श्री हनुमान मंदिर. हम्म. ही आहे पायऱ्या. अजून आपल्याला वरती जायला ही पायऱ्या आहेत. तर मी तुम्हाला मोजून दाखवते. One two three four five six seven eight nine ten.
बघा, ही खूप सारे पायऱ्या आहे. मला दम लागले. अजून हे पायऱ्या फिफ्टी एट आहेत. हा, हे वाचूया. ही काय आहे? वन क्षेत्र हत्तीबेट पर्यटन स्थळ. चला इथे या. हे बघा, हे सेल्फी पॉइंट आहे. किती मस्त आहे. आता आपण हत्तीबेटावर आलो आहोत आणि आपण वरी पण आलो आहोत. तर चला, हे पहा, हे सूचक लिहिले आहे. अंगणी लावा एकच तुळस, प्राणी वायूचा होईल स्पर्श. Thank you. Fifty तर आलो होतो ना, तर आपण फिफ्टी एट आलो होतो ना, तर ही fifty nine fifty nine sixty sixty one sixty two sixty three sixty four. हे किती छान, खूप छान रोड केलेला आहे आणि इथं पिवळे फुल लागले आहे. चल खेळूया, खेळायचं पण आहे. चला खेळूया. ही हवं. अजून हे महादेवाचे पिंड आहे. अजून तिथून जे तीन आहेत ना, तिथून पाणी दिसते. तर लय भारी असं छान वाटते. बघा, पाणी रिअल आहे. ही हत्ती आहे. अजून तिथं पण आहे, म्हणून याचं नाव आहे हत्तीबेट. हे बघा, आता हे आहे मराठवाड्यातील एकमेव वर्गीय पर्यटन स्थळ, महाराष्ट्र शासन वन विभाग अधिकृत पर्यटन स्थळ. हे बघा, इकडे दोन ठिकाणे आहेत, तिकडे इकडे एक, इकडे एक. चप्पल काढली आहे. आज मी इकडून तिकडून तिकडून येणार आहे इकडून. हा, भीती वाटते पण काही नाही नका. आता मी आले, आता इथून जायचं. थोडं थोडं चढा, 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 चढा. आणि साप येऊन जाईल. ठीक आहे. अयो. अरे बापरे, उठून चालला का? लहान मुलं येतात, मुलं किंवा मुलं पण हे मोठे खेळून खेळून झाले आहे. तसं जुने मोठ्यांना मोडून टाकले आहे, तर ही आपण सोडून देऊया, तिथं चलूया. हा ठीक आहे. मी हात असं करून चालत. आता मी दुसरं गुंडी खेळत आहे. याला तुम्ही पडते आम्ही. हा. तिकडे आहे तर मी चढत आहे. आपण जायचं जर आपण सिंपलच केलं का सिंपल असं आपण हे करायला लागते म्हणून हार केलं.
आता खाली ये.
ही होतं चांगलं.
अगं.
हे बघा, मला लय मजा येते. अजून हे झोका मोडले, अजून त्याच्यामध्ये मोठे बसून होते तोडतंय, म्हणून ते कधी पण नाही खेळत, तर कधी पण नाही खेळत आहे. खेळत आहे.
तिथला पाय सरकू नको.
मला खूप मजा येते.
मला खेळायला खूप आवडतोय आणि माझा फेवरेट आहे. मला भीती आहे. हात सोडून झोका होता की हो. चला मी चाले बघा. ही असली जातात अजून इथं झाडे ना म्हणून लई असं थंड वाटतोय. चला पहिले इथं झोका होता नाही. ते बघा किती किती उंची आहे. ते बघा
तिथं थांबते.
किती असं लांब आहे.
डोंगर असलं जंगल कोणी हा नाही जंगल फील वाटतं वाटलं.
हे बघा, ही वडाचं झाड आहे आणि खूप थंडी वाटते. किती मोठं आहे. इथून लई लांबून लोक येतात. अजून एक मुख्य लेणी आहे, तर आपण लेणीमध्ये जाऊ जाऊया. बस पाया पडला. कंटी पुरं डोंगराचं घरले. हा तर या आणि असं लोकांनी चिप्स नाही टाकायचं, डस्टबिनमध्ये टाकूया. चला डस्टबिनमध्ये टाकायचं. तुम्हाला दिसते नाही डोंगर खोरलेला आहे.
किती मोठं लांब आहे ना, पण लांब पण. श्री सद्गुरु गंगाराम मबुवा संजीवन समाधी. आता हे बघा, इकडे या, वर जे लिहिले ते वाचूया आपण. मंदिर परिसर परिसरात स्वच्छता राखा. आपण परिसर स्वच्छ ठेवलं पाहिजे, घाण कधीच नाही करायचं. अजून जे कचरा आता पडला होता ना तिथं, तर मी डस्टबिनमध्ये टाकून दिले होते, पण इथं डस्टबिन नाही ना, म्हणून मी तिथं त्या तिथं आता आपण तिथं बघितलं होतं ना, तिथं टाकले आम्ही. तर फक्त इथं ठेवले आम्ही. हत्तीबेट खूप छान आहे, तुम्ही पण हत्तीबेटला भेट करा. इथं पहा, हे खूप मोठा सब हॉल बांधलेला आहे. आज मी चपाती ही मोकळी डाळ, त्याच्यामध्ये मिरची घालून, अजून हे ताक, ही पाणी. अजून मी हत्तीबेट आल्यावर कोणी पण जेवते, म्हणून मी आज पोटभर जेवणार आहे. हा, ही आहे श्री स्वामी समर्थ मंदिर हत्तीबेट. तर हत्तीबेट आहे. हा, अजून एक जुनं मंदिर आता पहिलं होतं, नवीन मंदिराचे बांधकाम होणार आहे. पाया पडूया आपण. बेट उदगीर सोळा किलोमीटर आहे. ही किती भारी आहे. अजून ही झाड पण होऊ शकते, पण आपण अजून ही छोटे झाड आहेत. अजून ही नर्सरी आहे. बघ किती आहे. या इकडे. थांबा थांबा, ही आपट्याचे झाड, ती चिंचेचे झाड बघ, आपट्याचे झाड, ही चिंच, किती लई चिंच आहेत. एक दोन, अजून ही कशाचे आहेत
ये खाली बोल रे. हा हाय. हा हाय कर तू पण. <laughs>
पण नाही माहित.
किती चालले लोक. ही आहे माझी तिथी.
मी आहे प्रज्ञाची दीदी.
ती पाहत ती आहे बालाजी मंदिर. तिथं आम्ही जाणार होतो, पण पण तुम्हाला मी सांगतच विसरून गेले. जे ज्यांनी माझा व्हिडिओ बघत त्यांनी हत्तीबेटाला यायचं. तर आम्ही आता घरी आता आम्ही आता उदगीरला जात आहे. Fast, come on. आम्ही इथून आलो होतो, इथून आलो होतो. हे बघ हत्तीबेट बघितलं का? हत्तीबेट किती मस्त आहे हत्तीबेट, पण किती उंच आहे ना, पण ती किती उंच आहे ना, तुम्ही बघितला का? ज्याने हा व्हिडिओ पाहिले त्याने हत्ती बेटाला यायचं, ठीक आहे? प्रॉमिस.